तर नमस्कार मित्रांनो, आज आपला आहे दौरा कोल्हापूर. आता पुढे गेल्यावर कुठं कुठं जातोय, काय काय करतोय आपल्याला बघायला मिळेलच. पण वाऱ्यानं तोंड लय बेकार जार होतं म्हणून तोंडाला बांधलं होतं आणि नानकडाळ तोंड नाक्यावर हे काय युग जोडगाठ पडली. म्हणली चहा पाज, चला म्हणलं चहा पाजतो. आणि शिरलोय कोल्हापुरात. आता ब्रिज पास केलं आणि कोल्हापुरात शिरलो. नाकातनं शिंबूडच वाऱ्यानं लय येत होता, मग चालू केलं शिंबूड काढायला. ही अशी आपली कामं असते ती. आणि ही खरं आता कोल्हापुरात शिरलोय बघा, पण पहिल्यांदाच गेलतो बरं का आपण कोल्हापूरला. कारण सिटीत जायचं काही कामच आलं नाही कधी. आणि तिथं अडकलो की आपण फटकात. लय गर्दी, मोकार गर्दी. आणि कुठल्या चौकात आपलं सिग्नल आहे तेवढं मला सांगा, तिथं कोल्हापुरातलं कोण असलं तर, कारण आपल्याला काय माहीत नाही. मग पंचगंगा नदी आपण पार केली आणि निघालो पुढल्या वाट्याला, कारण पुढं आपल्याला जायचं होतं ज्योतिबाला. मग घाट चढत चढत चालू गाडीला, पण न्याट नाग लागत होतं, पण वर गेल्या वातावरण लय भारी होतं. फोटो बिटो काढायला लय झाक वातावरण होतं आणि गार वाटायचं सगळं. तसंच आपण गाडी दाबली आणि गेलो की पुढं. मग आपण VIP दर्शन घ्यायला चाललो होतो, कारण बघा बामण काकाकडे गेलो. बामण काकानं आपल्याला VIP दर्शन देऊया म्हणले. चला की म्हटलं बरं झालं, गर्दी लय होती. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं म्हणून मोठी लाट गर्जना केली. मागची माणसं लागली तोंडाकडे बघायला, म्हणजे ही हिडीव बी करतंय, बोंबलतंय बी, नेमकं काय करतंय. असल्या म्हटलं आपण लय कोणाकडे ध्यान द्यायचं नाही, आपलं आपलं काम चालू ठेवायचं. आणि दर्शन घेतलं ज्योतिबाचं ना आलो बाहेर. अगा बाबा बाबा, लय गर्दी, सगळीकडे बघल तिकडं माणसंच. मग म्हणलं आपल्या प्रेक्षकांना सगळी गर्दी दाखवूया जरा, म्हणून येडा हाणला आपला. हो, एवढी गर्दी होती बघा, बघल तिकडे गर्दी, काय नादच करायचं नाही. आणि जो देवळाच्या बाहेर बघा, कोणीकडल्या कोणीकडला रांग लागली, 1 किलो 2 किलोमीटर. एवढं लांब ना आपल्याला दर्शन केलं झालं असतं करावं, रात झाली असती. बामण काकानं आपला मेळा लावला VIP दर्शन दिल्यामुळं. आणि दर्शन घेतलं आणि पुढं जाऊया म्हटलं. आता पुढं जायचं म्हणजे कुठं, यमायला. यमायला दर्शन घेतल्याशिवाय ज्योतिबाला गेल्यासारखं रोजू नाही हो. दर्शन घेतलं, नारळ बिरळ फोडला आणि नंतर परतीच्या प्रवासात आपण आलोय बघा पेठवडगावमध्ये. ही हॉटेल आहे, लय जबरदस्त हॉटेल आहे. फक्त 80 रुपयात पोट भरून जेवण आहे. जेवण काय काय बघा तुम्हाला सांगतो. 2 चपाती येत्या, अक्का मसूर आहे, भाजी आहे, पुन्हा दही आहे. चपात्या काय एक्स्ट्रा घेतली तर 10 रुपये, तर कांदा लिंबू लोणचं, पोट भरून जेवायचं होतं. एक्स्ट्रा घ्यायला लागत नाही, 80 रुपयात पोट भरून. हे मावशी 13 वर्षाची परंपरा आहे. 13 वर्ष झाली घरातल्या घरात जेवण बनवते ती आणि देते ती. पण क्वालिटी एक नंबर, हॉटेलाला फिकं पडते. कांबळे मला सोडून लागले खायला, काय करायचं बाबा, भुक्याच होता, असू द्या.
मग कांबळे, कसे आहे क्वालिटी?
खावा म्हणलं. बघा कांबळेली कांबळेली क्वालिटी.
एक नंबर आहे ना? अरे बाहेर नाश्ता जेवण केलेलं कधी पण चांगलं.
एक नंबर आहे म्हणतो. आणि कांबळ्यानं पुन्हा आणलंय आपल्याला इथं कुठं आमचा देव आहे चलू मसुबाला अंकलखोपमध्ये. तिथं भलं मोठं जातं दिसलं राव. आणि जातो एवढं माणसं का ओढत असतील, हे जे काय आपल्याला खासियत काय माहीत नाही. तेवढं केलं ना आलो करगणीत आपल्या अण्णापाला भेटायला. जाता जाता गाठ पडते म्हटलं भेटूया, पण भेट झाली, पण एवढाच व्हिडिओ.